अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी.
श्री स्वामी समर्थ माऊलींचे अकोला डाबकी रोड केंद्रातील झालेले सुंदर असे दर्शन बघूयात. 3 एप्रिल 2024 बुधवार, वेळ सायंकाळी 5 वाजून 12 मिनिटं या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर बोला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास आणि बालसंस्कार केंद्र या ठिकाणी आहे. या ठिकाणी पाय स्वच्छ धुवून गोमूत्र अंगावर शिंपडून स्वामी समर्थ महाराजांच्या दरबारात आपण प्रवेश करणार आहोत. या ठिकाणी टू व्हीलरची देखील सुंदर पार्किंग आहे. स्वामी महाराजांच्या दरबाराला भव्य असे खांब आहेत, आपण बघू शकता. स्वामी महाराजांच्या केंद्रात प्रवेश केल्यानंतर मनाला मोहित करणारे असे सुंदर असे झाडं आपल्याला दिसतात. त्याचबरोबर welcome केलेलं आहे महाराजांच्या दरबारामध्ये, स्वागत केलेलं आहे भक्तांचं. काचेवर शंख आणि ओम या स्वास्तिक प्रतीक दिसत आहेत. या ठिकाणी प्रमोदजी खाडे आणि गणेशजी खाडे हे दोघेही बंधू स्वामींच्या दर्शनाला आले आहेत. या ठिकाणी गजराज देखील महाराजांच्या दरबाराच्या बाहेर आहेत. श्री स्वामी समर्थ महाराजांचं हे केंद्र दिंडोरी प्रणित आहे. याचा रजिस्टर्ड नंबर आहे 379, अर्थातच 3, 7 आणि 9. केंद्राची भव्य अशी इमारत, भव्य अशी जागा पाहून मन अगदी समाधानी होते, प्रसन्न वाटतंय. डाबकी रोड येथील श्री स्वामी समर्थ नगर हे या ठिकाणी वसलेलं आहे आणि या ठिकाणी नेहमी भक्तांची वर्दळ असते. या ठिकाणी संभाजीनगरवरनं प्रमोदजी खाडे, स्वामींचे भक्त गणेशजी खाडे हे दर्शनासाठी आलेले आहेत. त्यांनी सुंदर दर्शन घेतलं आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दरबारामध्ये आपण प्रवेश केला आहे. स्वामी महाराज नेहमी म्हणतात, जिथे जिथे माझा भक्त तिथे तिथे मी. म्हणजेच आपण जिथे जिथे जाऊ तिथे तिथे स्वामी आपल्या सोबत असतात. या ठिकाणी सुंदर असं खिडक्या आहेत आणि या खिडक्यांवर मोरांची चित्रे आपल्याला दिसत आहेत. प्रत्येक ठिकाणी शांतता राखा अशा बोर्डांचा या ठिकाणी वापर केला आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचं या ठिकाणी आपल्याला दर्शन झालेलं आहे आणि दरबारातील स्वामींची मूर्ती आपल्यासमोर प्रगट आहे. तर घ्या दर्शन ब्रह्मांड नायकांचं.
उठा उठा र गावकऱ्यानो चमत्कार झाला, उठा उठा र गावकऱ्यानो चमत्कार झाला. स्वामी समर्थ याला हो अक्कलकोटवाला, स्वामी समर्थ याला हो अक्कलकोटवाला.
बघ ही काया दोन घडीची, पोकळ माया नाही कामाची. लय झाली र चैन जीवाची, कर तू सेवा दिगंबराची. बघ ही काया दोन घडीची, पोकळ माया नाही कामाची. लय झाली र चैन जीवाची, कर तू सेवा दिगंबराची.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
ध्यानी ठेवलं
खरंच आपण सर्वजण खूप भाग्यवान आहात. या ठिकाणी स्वामी महाराजांचं आपल्याला सुंदर असं दर्शन झालेलं आहे. त्यांच्या चेहऱ्याकडे बघून आपली सर्व दुःख नाहीसी झाली आहे. स्वामी महाराजांना सांगू नका की आपले संकट किती मोठे आहेत, तर आपल्या संकटांना सांगा की आमचे स्वामी समर्थ महाराज किती मोठे आहेत, स्वामी समर्थ महाराज किती मोठे आहेत. केंद्राच्या बाहेर आल्यानंतर या ठिकाणी थोडीशी माहिती लावलेली आहे. आपण केंद्रामध्ये कशा प्रकारे वस्त्र परिधान करून जायला हवे, त्याचबरोबर या ठिकाणी केंद्राची जी देखभाल करतात गरड साहेब, त्यांना देखील मी धन्यवाद देतो. आणि सर्वांनी या केंद्राला अवश्य भेट द्या. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अन रामाच्या पाणी वासुदेव हा जागवितो लोकाला. उठा उठा र गावकऱ्यानो चमत्कार झाला. उठा उठा र गावकऱ्यानो चमत्कार झाला. स्वामी समर्थ याला हो अक्कलकोटवाला. स्वामी समर्थ याला हो अक्कलकोटवाला.
सर्वांनी एकदा अवश्य भेट द्या. श्री स्वामी समर्थ.
बघ ही काया दोन घडीची, पोकळ माया नाही कामाची. लय झाली र चैन जीवाची, कर तू सेवा दिगंबराची. बघ ही काया दोन घडीची, पोकळ माया नाही कामाची. लय झाली र चैन जीवाची, कर तू सेवा दिगंबराची.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी.
धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुम्.